मी फक्त तुझीच भाग 22. अलका रूमबाहेर निघून जाते. राजला खूप रडायला येतं. अलका खाली येते. राजची आई अलकाला बोलतात, बाळा तुला बरं नाही आहे, तुला बाबाकडे पण जाणं गरजेचं आहे का? अलका म्हणाली, आई माझी काळजी नका करू, मला जरा बरं वाटलं बाबांकडे गेले तर तेवढंच चेंज होईल. आई म्हणाली, बरं ड्रायव्हरला घेऊन जा पण. अलका म्हणाली, नको आई, बाबा येणार आहेत घ्यायला मला, फक्त 2च दिवस आई. अलका मिताजवळ येत. मिता बाळ, मी 2 दिवस जात आहे, तू इथेच थांब, कळतंय ना मला काय म्हणायचं आहे ते? मिता म्हणाली, हो दीदी तू काळजी घे तुझी. अलकाचे बाबा तिला घ्यायला येतात. अलका सगळ्यांचा निरोप घेते आणि त्यांच्यासोबत निघून जाते. घरी पोहोचल्यावर अलका रूममधून निघून जाते. तिचे बाबाही तिच्याजवळ येतात. बाबा म्हणाले, काय झालं अलका बाळ, तुला तिथे विचारणं चांगलं वाटलं नसतं म्हणून नाही विचारलं. तुला एवढं कसं काय लागलं गं? काही लपवून ठेवू नकोस. अलका म्हणाली, बाबा असं काही सांगण्यासारखं नाही आहे, तुम्ही नका काळजी करू. हं? बरं बाबा, मला ना आज तुमच्या हाताचा वडा सांबार खायचा आहे आणि मस्त कॉफी. बाबा म्हणाले, बरं करतो, तू आराम कर. बाबा तिच्यासाठी वडा सांबार बनवायला निघून गेले. अलका रूममध्ये आली. तिने साडी चेंज करून टी शर्ट आणि खाली शॉर्ट पॅन्ट घातली होतं. मोठं मंगळसूत्र काढून छोटं मंगळसूत्र घातलं आणि ती किचनमध्ये आली. अलका म्हणाली, बाबा काय भारी वास येतोय आहे, मला तर आता खूपच भूक लागली. बाबा हसून म्हणाले, बरं अलका फ्रीज उघड बघ, त्यात तुझ्या आवडीच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. अलका फ्रीज उघडते आणि खुश होऊन जागीच उडी मारते. वाव, रसगुल्ला, पेस्ट्री, चॉकलेट्स आणि रसमलाई. अलका सगळं फ्रीजमधून काढते आणि डायनिंग टेबलवर घेऊन येते. तेवढ्यात बेल वाजते. बाबा म्हणाले, अलका बघ बाळा कोण आला आहे ते. अलका दार उघडते. दारातल्या व्यक्तीला बघून ती तोंड वाकडं करते, कारण राज साहेब आले होते. अलका म्हणाली, तू का आला आहे इथेस? राज म्हणतो, मला बाबांनी जेवायला आमंत्रण दिलं आहे म्हणून आलो आहे, आत येऊ का? अलका म्हणाली, तुला नाही बोलले तरी तू येशीलच ना, माहीत आहे मला. राज म्हणतो, माझी बायको खूप हॉट दिसत आहे या कपड्यात. राज म्हणतो, मिस्टर राज ठाकूर, हे तुमचं घर नाही आहे, हे माझं बाबांचं घर आहे. तसं तू का आला आहेस इथे ते सांगशील का? आणि हो, तुझ्याशिवाय करमत नाही असं अजिबात बोलू नकोस. आणि हे काय बॅग का आणली आहेस इथे? राज म्हणतो, काय आहे ना, मला ना माझ्या बायकोशिवाय करमत नाही आणि ती रागावली आहे माझ्यावर. रागात ती माहेरी निघून आली आहे, मग तिला मनवायला आलो आहे. आता चूक तर केलीच आहे, मग मला शिक्षाही भेटलीच पाहिजे ना. मासूमचा चेहरा करून अलका म्हणाली, काय आहे ना, राग हा चांगला नसतो. रागामुळे आपण आपल्या बायकोला दुखावत आहोत हे सुद्धा विसरतो. बाबा म्हणाले, अरे राज ये ना आत.
अलका, जा बाळा, त्याला पाणी आण आणि त्याची बॅग तुझ्या रूममध्ये ठेव. अलका म्हणाली, माझ्या रूममध्ये कशाला? बाबा म्हणाले, जा बाळा. अलका रागात बॅग घेऊन जाते आणि बाहेर येऊन त्याला पाणी देते. माझ्यावर रागवतो काय, बघ आता मी काय करते, असं म्हणताच ती त्याला पाणी देते. राज एक घोट पाणी पितो. बिचाऱ्याला जोरात ठसका लागतो. अलका काळजीचे नाटक करत बोलते, काय झालं, दुसरं पाणी आणून देऊ का? अलकाने राजच्या पाण्यात मीठ मिक्स केलं होतं. बिचाऱ्याला पिताच ठसका लागतो, तरी तो तक्रार न करता पाणी एका दमात पिऊन घेत टाकतो. बाबा म्हणाले, चला आपण जेवण करून घेऊ. तिघे जेवायला बसतात. अलकाच्या बाजूलाच राज बसतो. राज बसताच अलकाचा हात खालून पकडतो. अलका त्याला खुन्नस देत असते, पण तो हसत असतो. अलका हात सोडवून घ्यायचा प्रयत्न करत असते, पण तो सोडतच नसतो. जेवण होईपर्यंत तो तिचा हात सोडत नाही. अलकाचे बाबा उठतात तसं राज तिचा हात सोडतो. अलका म्हणाली, बाबा राहू द्या, मी आवरते, तुम्ही दोघे गप्पा मारत बसा. बाबा म्हणाले, हो चल राज, मीही बोलायचं आहे तुझ्याशी. अलकाचे बाबा आणि राज दोघे गार्डनमध्ये जातात. थंड हवेत खूप छान वाटत असतं. राज म्हणतो, खूप प्रसन्न वाटत आहे इथे. अलकाचे बाबा म्हणाले हसून, मग कसा चालू आहे संसार? राज म्हणाला, अजून वेळच कुठे देता येतो मला अलकाला, सध्या खूप चिडचिड होत आहे सध्या माझी. अलकाचे बाबा म्हणाले, मला नाही माहीत तुझ्यात आणि अलकामध्ये काय वाद झाला आहे ते. राज चमकून त्यांच्याकडे बघतो. घाबरू नकोस, मला अलकाने काहीच नाही सांगितलं. कसं आहे ना, मी फक्त एका मुलीचा बाप नाही आहे, एक पोलीस ऑफिसरसुद्धा आहे. राज म्हणाला, मान्य आहे, माझं चुकलं. अलकाचे बाबा म्हणाले, राग हा चांगला नसतो. अतिराग हा घातक ठरतो शरीरासाठीही आणि नात्यासाठीही. या रागामुळे आज कितीतरी जणांचे संसार मोडले आहेत. राग हा माणसाचा शत्रू असतो. आपला राग नेहमी आटोक्यात आणायला शिकायला हवं माणसाने. तुला एक सांगतो, माझं आणि अलकाच्या आईचंही प्रेम विवाह आहे. त्यात माझीही पोलीसची नोकरी. मला तिला फार असा वेळ देता नाही यायचा, पण तिने मला समजून घेतलं. मलाही जेव्हा वेळ भेटायचा ना, आम्ही एकमेकांशी गप्पा मारत बसायचो. कारण नवरा आणि बायको यात संवाद होणं खूप महत्त्वाचं आहे. नेमकं तोच संवाद तुम्हा दोघांमध्ये होत नाही आहे. तुम्ही प्रयत्न करून बघ, तुझं आपोआप रागावर नियंत्रण होईल. प्रत्येक पुरुषाने नेहमी स्त्रीचा आदर केलाच पाहिजे. प्रत्येक गोष्ट जोर जबरदस्तीने करून नाही घेता येत, थोडं त्यांच्या कलानेही घेतलं पाहिजे. दोघांचे मत जुळली तर संसार सुखाचा होतो. बाकी तुम्ही दोघे हुशार आहात. राज म्हणाला, thank you बाबा, आज तुम्ही खूप छान समजावून सांगितलं. मी नक्कीच प्रयत्न करेन माझा राग कंट्रोल करायला. अलकाचे बाबा म्हणाले, बरं चल आत जाऊ, नाहीतर माझी सुनामी तुला येऊन धडकेल. आपली अलका हो.
राज आणि अलकाचे बाबा दोघेही हसायला लागतात आणि घरात जातात. अलका मस्त टीव्ही बघत आईस्क्रीम खात असते. राज तिला बघून हसत असतो. तो तिच्याजवळ जातो आणि डब्बा हिसकावून घेतो. अलका रागात अलका म्हणाली, राज, माझा आईस्क्रीमचा डब्बा दे. राज म्हणाला, अजिबात नाही. आत्ताच तापातून बरी झाली आहेस तू आणि तू मस्त आईस्क्रीम खात आहेस. तू नीट बरी हो, मग मी एक काय चार चार डब्बे घेऊन देईन, पण आता नाही हां. अलका म्हणाली, बाबा, हा बघा ना, माझी आईस्क्रीम देत नाही आहे मला. अलकाचे बाबा म्हणाले, अलका, तो बरोबर बोलत आहे, ठेव बघू ती फ्रीजमध्ये. अलका रागात राजकडे बघते आणि रूममध्ये निघून जाते. राजही अलकाच्या मागे रूममध्ये जातो. अलका त्याला बघतच उशी मारून फेकते. राज उशी झेलून घेतो आणि तिचा जवळ येतो. ती काही बोलायला जाणार त्याआधीच राज तिला जवळ ओढून घेतो. ती त्याच्या डोळ्यात हरवली होती. तो तिला बघून गालात हसत होता. ती त्याच्या मिठीतून स्वतःला सोडवायचा प्रयत्न करत असते. अलका म्हणाली, का आला आहेस तू इथे? अजून काही बाकी आहे का बोलायचं किंवा राग दाखवायचं? ती मुसमुसत होती. राज खाली बसतो आणि तिच्या पोटाला बेडका घालून बोलतो. राज म्हणाला, सॉरी अलका, मला माफ कर गं. मी असं परत कधीच वागणार नाही. मला तुझा अबोला नाही सहन होत गं. वाटलं तर मला मार, माझ्यावर रागव, पण अशी न बोलताच नको राहू गं. मला खरंच एकदा माफ कर. अलकाही खाली बसते आणि त्याला मारायला लागते. ती त्याला मारतही असते आणि रडतही असते. ती त्याला मारता मारता मिठी मारत म्हणाली, परत जर असा वागलास ना, मी काहीच न बोलता तुझ्या आयुष्यातून निघून जाईल. मग हीच तुझी मोठी शिक्षा असेल. राज म्हणाला, मी असं कधीच नाही वागणार जेणेकरून तुला हा निर्णय घ्यावा लागेल. राज अलकाला उचलून घेतो आणि बेडवर बसवतो. मग तो तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपतो. अलका त्याच्या केसातून हात फिरवत त्याला लाडीगोडी लावत म्हणाली, चलो इसी बात पे एक एक आईस्क्रीम हो जाए क्या? राज म्हणाला, अजिबात नाही, चल झोप चुपचाप. अलका तोंड वाकडं करत त्याच्यापासून लांब झोपते. राज तिच्या कमरेवर हात ठेवून जवळ खेचतो. आज खूप दिवसांनी ते एकमेकांच्या कुशीत झोपले होते. आज त्यांना गाढ झोप लागली होती. अलका 2 दिवस बाबांकडे राहून परत राजसोबत घरी येते. आज अलका आल्यामुळे सगळे खूप खुश होते, खास करून आजोबा. आजोबा म्हणाले, आलीस अलका बाळा, बरं झालं. मला ना करमतच नव्हतं तुझ्याशिवाय. अलका म्हणाली, हो आजोबा, आता नाही जाणार मी कुठेच. तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी ना फक्त अशी अद्रकवाली कडक चहा आणते. आजोबा म्हणाले, आज फक्त चहाने नाही चालणार, आज तुझ्या हाताचा बेत होऊन जाऊ दे. अलका म्हणाली, नक्की आलेच. राजच्या आई अलकाजवळ येतात. तिला आनंदात बघून त्यांनाही बरं वाटत असतं. राजची आई म्हणाली, अलका बाळ, तू खुश आहेस ना? राजला माफ केलंस वाटतं. अलका म्हणाली, हो आई, किती दिवस असं अबोलं धरणार आणि बोलूनच तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात ना. आणि तसंही जास्त ताणलं की नातं सुटतं.
राजची आई म्हणाली, बरोबर आहे बाळा तुझं. माझा राज खूप नशीबवान आहे की त्याला तुझ्यासारखी बायको मिळाली. अलका मस्त आजोबाच्या आवडीचे जेवण बनवते. राजही आज तिला रागवत नाही, उलट तो संधीचा फायदा घेत किचनमध्ये जातो. अलका खीर गरम करत असते. राज तिला मागून येऊन मिठी मारतो. अलका त्याचा अचानक मिठी मारण्याने दचकते. अलका म्हणाली, अरे राज, काय करतो आहेस? तुला काय रे दरवेळेस किचनमध्ये मस्ती सुचते. आज सगळे खाली आहेत ना, सोड ना मला प्लीज. राज म्हणाला, अरे असं कसं सोडू? आज किती दिवसांनी तुला किचनमध्ये येऊन मिठी मारली आहे. तेवढ्यात राजची आई आणि काकू किचनमध्ये येतात. राजच्या आई घसा खाकरत आत येतात. राज पटकन बाजूला होतो. अलकाही लाजून मान खाली घालते. राजची आई म्हणाली, काय चालू आहे इथे, तेही खुल्लम खुल्ला हं? राज म्हणाला, अगं आम्ही कुठे काय करत होतो, ती खीर गरम करत होती ते फक्त बघायला आलो होतो. तू पण ना, तुला काही पण दिसत असतं. एक काम कर, आपण तुझे डोळे चेक करून येऊ, चल चल. राजच्या आई आणि काकू तिघीही त्याच्या बोलण्यावर हसत असतात. राज केसांवरून हात फिरवत निघून जातो. असंच सगळ्यांची हसत खेळत जेवण होतात. अलका राजच्या आईला म्हणाली, आई मिता कुठे आहे? दिसलीच नाही ती आल्यापासून. राजची आई म्हणाली, ती आणि प्रांजल कॉलेजला गेल्या आहेत. प्रांजल तिला कॉलेज बघायला घेऊन गेली आहे. अलका म्हणाली, बरं तुम्ही आराम करा, मीही रूममध्ये जाते. अलका रूममध्ये जाते. राज लॅपटॉप घेऊन काम करत असतो. अलका कबॉर्ड आवरायला घेते. आवरून झाल्यावर ती राजजवळ जाऊन बसते. राज तिला जवळ ओढून घेतो. राज म्हणाला, काय म्हणते माझी अलका? अलका म्हणाली, तुझी अलका बोलते की तिच्या राजने कामात लक्ष द्यावे. राज म्हणाला, पण मला माझ्या अलकासोबत गप्पा मारायच्या आहेत. राज लॅपटॉप बंद करून ठेवून देतो. तो बेडवर टेकून बसतो. अलकाही त्याच्या बाजूला जाऊन बसते. दोघे आज खूप बोलत असतात. अलका म्हणाली, राज, जसं आपलं लग्न झालं ना तसं आपण बोलतो तर खूप, पण जसं आपलं बोलणं असायला हवं तसं बोलणं झालंच नाही आहे. आज खूप मोकळं वाटत आहे. आज मला छान झोप लागेल रे. राज म्हणाला, हम्म. राज आणि अलकाचं खूप छान चाललं होतं. ते एकमेकांना वेळ देत समजून घेत होते. राजचाही कामाचा लोड होता. मुंबईचं ऑफिस आणि परत पुण्याचं ऑफिस, त्याची खूप कसरत होत होती. मितालाही बरेच दिवस झाले होते. रोनितचीही एक्झाम झाली होती. अलकाचे बाबा त्यांना पुण्याला घेऊन येतात. मिताही त्यांच्याकडे राहायला जाते. अलका आणि आतिशला एकमेकांशिवाय करमत नव्हतं. ते जरी सख्खे बहीण भाऊ नसले तरी त्यांचं नातं खूप अतूट होतं. आतिशचा खूप जीव होता तिच्यात. त्यात दोघांनाही स्वतःचा असा संसार होता. दिवाळी जवळ होती आणि यावेळेस राज आणि अलकाची लग्नानंतरची पहिली दिवाळीच होती. अलका, राजची आई आणि काकू फराळ बनवायला घेतात. सगळे मिळून करत होत्या. तेवढ्यात राजचे काका येतात. राजची काकू त्यांना पाणी द्यायला जातात. परत येताना त्यांच्या डोळ्यात पाणी असतं. राजच्या आईंना समजतं नक्की काय झालं असेल. राजच्या आई घरातील नोकर माणसाला सांगून त्यांना कॉफी द्यायला सांगते. अलका म्हणाली, आई मी नेऊन देऊ त्यांना कॉफी? राजची आई म्हणाली, बरं जा. अलका महेशरावांच्या रूमचा डोर नॉक करते. राजचे काका म्हणाले, सांगितलं ना मला नको आहे कॉफी. अलका त्यांच्या रूममध्ये येते. कॉफी टेबलावर ठेवते. महेशरावांचं लक्ष अलकाकडे जातं. अलका जात असते की काही बोलायचं म्हणून ती परत मागे वळते. अलका म्हणाली, काका एक बोलू म्हणजे सॉरी, लहान तोंडी मोठा घास घेत आहे. तुम्हाला कामाचा काही ताण आहे का मला माहीत नाही, पण तुम्ही पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ एकत्र करत आहात. कारण तुम्ही थकून आला आहात, त्याचा राग तुम्ही काकूवर काढला. त्यांच्या काही जास्त अपेक्षा तर नाही आहेत ना तुमच्याकडे? त्या राजचे काका म्हणाले, काय अपेक्षा असतील तिला माझ्याकडून? सगळं न मागता देतो मी तिला. महागडे दागिने, महागड्या साड्या, अजून काय पाहिजे तिला? अलका म्हणाली, तुमचं प्रेम आणि तुमचा वेळ. प्रेमाला पैशात तोलू नका काका. कितीतरी महागड्या साड्या आणि दागिने देण्यापेक्षा एक गुलाब फुल आणि त्यासोबत प्रेमाचे दोन शब्द जरी बोललात ना, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावणार नाही. राहिलं ऑफिसमधला ताण, तुम्ही घरी आल्यावर त्यांच्याशी प्रत्येक गोष्ट शेअर केली ना, तुम्हाला हलकं वाटेल. तुम्हा पुरुषांच्या अशा मागे नेहमी दोन स्त्रिया उभ्या असतात. पहिली आई आणि दुसरी पत्नी. तुम्हाला आई नाही आहे, पण एक वडील आहेत ना, त्यांनाही तुम्ही विसरलात. त्यांना वाटतं आपल्या मुलांनी आपल्यासाठी थोडा वेळ काढावा. आणि पत्नी तर पतीच्या सुखात बरोबर आणि दुःखात त्याच्या पुढे उभी असते. कदाचित तुम्हाला समजलं असेल मला काय बोलायचं आहे. विचार नक्की करा. येते मी. अलका खाली निघून येते आणि राजचे काका विचार करायला लागतात. अलका खाली आल्यावर फराळ बनवायला मदत करत असते. राजची आई तिला लाडू कसे बनवतात ते शिकवत असतात. अलकालाही शिकून घेते. तेवढ्यात राज आणि प्रज्वलही येतात. फराळाच्या वासेने प्रज्वल आणि राज डायनिंग टेबलवर जवळ येतात. प्रज्वल म्हणाला, वाह काय धमधमाट सुटला आहे. तो बाऊलमधला लाडू उचलणार त्याआधीच प्रांजल त्याच्या हाताला मारते. प्रांजल म्हणाली, अरे लग्नाच्या वयाचा झालास तरी कळत नाही का रे, बाहेरून आल्यावर हात धुतात ते. कोरोना चालू आहे ना. अलका त्यांचं भांडण बघून त्यांच्या जवळ येते. अलका प्रज्वल येत त्याला लाडू खाऊ घालते. प्रज्वल म्हणाला, वहिनी तूच ग तूच. प्रांजल म्हणाली, जा बाबा, माझे कोणी लाडच करत नाही. अलका म्हणाली, असं कसं, तू तर सगळ्यांचा लाडोबा आहेस. तिला लाडू भरवत. राज तिच्याकडे आशेने बघत असतो की अलका ही आपल्याला लाडू भरवेल, पण ती तसं काहीच करत नाही. राज काहीच न बोलता रूममध्ये घेऊन जातो. अलकाला कळतं त्याला वाईट वाटलं, पण तीही सगळ्यांसमोर त्याला कसं लाडू भरवेल.
राजच्या काकू अलकाकडे कौतुकाने बघत असतात. अलका ही राजसाठी कॉफी आणि लाडू घेऊन रूममध्ये जाते. राज लॅपटॉप घेऊन बसलेला असतो. अलका येताच राज म्हणाला, आली वाटतं आठवण नवऱ्याची, नाहीतर काही लोक सगळ्यांना लाडू भरवतात आणि नवऱ्याला मात्र विसरतात. अलका म्हणाली, अरे असं काय करतोस, सगळ्यांसमोर तुला कसं लाडू भरवणार, घे आता खा. तीही त्याच्या तोंडात जवळ लाडू घेऊन जाते, पण साहेब तोंड फिरवतात. राज म्हणाला, मी खाईल पण मला अजून काहीतरी हवं आहे. अलका म्हणाली, काय पण या? राज म्हणाला, देणार असशील तर बोल, नाहीतर मला नको आहे. अलका म्हणाली, बरं बाबा, तू जे म्हणशील ते. अलका राजला लाडू भरवते. राजही मिटक्या मारत खात असतो. लाडू खाऊन झाल्यावर राज म्हणाला, चलते आता मला. अलका म्हणाली, बरं काय देऊ न समजून. राज तिच्याकडे खट्याळ नजरेने बघत असतो. अलका समजून जाते याला काय पाहिजे ती. ती रूममधून पळून जायला लागते. राज म्हणाला, ए चिटिंग नाही करायची हां. अलका त्याच्याजवळ जाते. आपल्या पायाच्या टाचा उंच करून ती तिचे ओठ त्याच्या ओठांवर ठेवते आणि बाजूला व्हायला लागते. राज तिच्या कमरेत हात टाकून तिला परत जवळ ओढतो आणि तिच्या ओठांवर टेकवत तिला आवेगाने किस करायला लागतो. ती त्याच्यापासून लांब होण्याचा प्रयत्न करत असते, पण राज तिला सोडतच नसतो. थोड्या वेळात तो बाजूला होतो. दोघांचे श्वास जड झाले होते. राज तिला मागून मिठी मारतो. अलका म्हणाली, झालं ना आता मनासारखं, चल मला जाऊ दे. राज म्हणाला, लाडूपेक्षा ही टेस्ट जास्त आवडली मला. तिला डोळा मारत. अलका म्हणाली, आजकाल फार चावट झाला आहेस तू. आज काका घरी आले. काकू किचनमध्ये काम करत होत्या. त्या काकांना बघताच त्यांच्यासाठी पाणी आणि कॉफी घेऊन जाते. पण आज सगळं अनपेक्षित असं घडलं. चक्क काकांनी काकूसाठी गुलाबाचं फूल आणलं होतं. काकूंना आश्चर्य आणि आनंद दोन्ही होत असतो आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघून त्यांना खूप हलकं वाटत असतं. ते आज काकूशी गप्पा मारत असतात. नंतर काकू खाली येतात. आज त्या खूप खुश असतात. त्यांना खुश बघून राजची आई म्हणाली, काय उर्मिला, आज खूप खुश दिसत आहेस ग, काही खास कारण? राजची काकू म्हणाली, हो ताई, आज मी खूप खुश आहे. त्या त्यांना सगळं सांगतात. राजची आई म्हणाली, चला बरं झालं भाऊजींना जमलं तुझ्यासाठी नीट वागायला. राज आणि अलकाची पहिली दिवाळी खूप सुरेखरित्या पार पडती. भाऊबीजेला आतिशही आला होता अलकाला भेटायला. अलका त्याला भेटून खूप खूप खुश झाली होती. अलका रूममध्ये येते. राज फोनवर बोलत असतो. अलका मागून येऊन त्याला मिठी मारते. राजही तिला पुढे घेत मिठी मारतो. कॉल कट झाल्यावर अलका म्हणाली, काय झालं, एवढ्या टेन्शनमध्ये का आहेस? अलका बोलत असते. राज तिच्या कधी या गालावर, कधी त्या गालावर, कधी कपाळावर किस करत असतो. राज म्हणाला, मला बोलायचं आहे थोडं. अलका म्हणाली, बोल ना. राज म्हणाला, मला 15 दिवस लंडनला कॉन्फरन्सला जावं लागणार आहे.